G TV महाराष्ट्र न्यूज, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
समान काम समान वेतनच्या अंमलबजावणीसाठी सफाई कर्मचारी मोर्चा काढणार. नवी मुंबई महानगरपालिकेनं 2007 रोजी आश्वासन दिलेल्या समान काम समान वेतन कायद्याची आजपर्यंत अंमलबजावणी केली नसल्यामुळे मुंबई महानगरपालिकेतील सफाई कामगारांनी 27 डिसेंबर रोजी महानगरपालिका मुख्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. समान वेतन समान कायदा तात्काळ लागू करावा ही आमची मागणी आहे, त्यासाठी आम्ही एकत्र होणार असं सफाई कर्मचाऱ्यांनी सांगितलंय.
नवी मुंबई महानगरपालिकेत साधारण 8,500 कामगार कंत्राटी पद्धतीवर काम करतात. या कामगारांना समान काम समान वेतन मिळावे ही आमची प्रमुख मागणी आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे, पण अजूनही महानगरपालिकेने निर्णय घेतलेला नाही. यासाठी 27 तारखेला सर्व कामगारांच्या वतीने समाज समता कामगार संघाच्या नेतृत्वाखाली सर्व कामगारांना 2007 मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने समान काम समान वेतन धोरण स्वीकारलं होतं. या धोरणाप्रमाणे पगार मिळावा यासाठीचा इशारा मोर्चा 27 तारखेला महानगरपालिकेवरती आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये साधारण 8,000 कर्मचारी सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.